ए उरका.
पैसे पाहिजेत होते थोडेसे उसने.
ए आवरा पटापट, आधीचेच खूप झाले. तू पहिले फिटू दे, मग नंतर परत देतो तुला. ए उरका पटापट रे.
ॲक्च्युली ना हे इथले खेकडे आम्हीच पकडले.
बघते भेटले तर, नाही तर मग जाते घरी. चल तिकडे घे, चल. अरे चल ना. पुसक. ते पाणी पेतात आताशी. जरा दोरे हातात घेतो वर.
कोयता दे ना हात.
बघा हात का आपण इकडे नाही, इकडे आण कोयता ईशा. दे आता, दे ना. अरे दे ना फाट्या काढायला. पुढं नको येऊ हा, काटे हाय ती. इकडे ये ना. टक.
आणि फळी कुठं आहे? घरात? ह्या तिथं होती ना काका, होते त्या फळी होती ना. जना फळी घेऊन येशा. अय मीच घेऊन आले. ए पिंट्या, कंचा इटा घेतल्या तुम्ही?
ये इथे, हे काय घे ना ते घे.
या
ए इकडे.
उद्या काम आहे का?
उद्या काम नाही.
नको यशा, यशा तू इकडे ये.
ए उरका,
पैसे पाहिजेत होते थोडेसे उसने.
हे आवरा पटापट, आधीचेच खूप झाले. तू पहिले फिटू दे, मग नंतर परत देतो तुला. ए उरका पटापट रे.
तिकडे नको पडशील इकडे.
बघ रे, ते बघ. मोठी दगड.
चल नाही तर.
इथं आहे, आहे तिथं. आहे. वा, आहे. मम्मी पिशवी करू.
बाहेरच इकडे. अरे यश, इकडे काय करतोय? कोणासोबत आलाय?
मम्मी सोबत.
काय करताय?
खेकडी उकलती.
खेकडी कुठून?
हम्म.
तिकड ना?
हम्म.
किती खेकडी मिळाली?
एक.
एकच मिळाली का? कसे आले तुम्ही? कसे आले? होडीने आले? रजनी काय करते?
खेकडी पकडायला आलते पण खेकडी आधीच कोणी पकडून घेतल्यात.
ॲक्च्युली ना हे इथले खेकडे आम्हीच पकडले.
बघते भेटले तर, नाही तर मग जाते घरी.
आता वेळ पण भरपूर झाली. मला असं वाटतं एक काम करा, आम्ही मासे पकडलेत बरेच, तर तू हे खेकडे हे राहू दे, हे राहू दे तुम्हाला, आम्ही मासे पकडलेत ऑलरेडी.
ना असू दे, नको.
तसे आम्ही याची रेसिपी करणार नव्हतो, तर जस्ट पकडले होते आम्ही, तर आम्ही माशांचीच रेसिपी करणार आहे.
जेवायला येशान तर घेईन.
नाही राहू दे, कशाला जेवण वगैरे असं काही फॉर्मॅलिटी गरज नाही ना.
नाही येशान तरच घेईन.
मग मी व्हिडिओ काढेल तुझ्या जेवणाचा, चालेल ना? होडी कुठे ठेवली? पुढे आहे का? चल पुढे, मी आलो बॅग घेऊन.
अरे खाली बस, वर पाय होते. तुला मार खायचंय का?
खेकडे पकडायला एवढ्या लांब येते, इकडे नाही मिळत?
नाही, इकडं सारखी फिरत्यात ना रोज, कोण नाही कोण असतंय.
मग एवढ्या लांब आली तू, कोण कोण येतं? तू एकटी? तुझा नवरा
नाही, ते वारलेत,
वारलेत कधी?
चार वर्ष झाली.
हे का तुला खेकडे येतात ना तोडता?
हा.
तोडशील ना खेकडे? कुठं तोडता येईल? होतो याच्यात
थांबा जरा, चहा बनवते.
चहा.
हा.
हे काय खातोय? हा
ती साखर.
साखर.
रजनी, एवढे हे दोनच रूम आहेत का?
हा.
एवढेच आहे दोन? ते समोरचं हे ते कोंबड्या कसे घेतले तर म्हणजे तुम्हाला ते मिळता का विकत घेतले तर?
दोन ना, दोन. विकत घेतल्यात त्या, उचल घेऊन भट्टीवर काम नसतंय.
उसने पैसे घेतले का?
हा हा, पावसाळ्याच्या असे पैसे घ्यायचे, मग उन्हाळ्याच्या काम करायचं.
आधीच घेतलेत का? मग फिटलेत का नाही अजून पैसे?
नाही नाही.
नाही फिटले? काय काय काम असं विटाला वगैरे?
यशा ह्यो तो कोप दे. यो नाही यो यो नाही.
हम्म, विटा भरायला जाते, विटा उचलायला, भट्टी रचायला.
अच्छा, म्हणजे भरायला आणि उचलायला दोन वेगळे वेगळे काम आहे का?
हा.
ऐ ऐ दादा काय होते गणेश
आणि किती मिळतं मग विटा उचलायचे भरायचे?
त्यात जसे वाहून तसे पैसे.
होतं यो नी तिकडे
हजार व्हायले का शंभर, दोन हजार व्हायले का दोन दोनशे
म्हणजे ह हजार विटा तू एकटीने हजार विटा व्हायला तर तुला शंभर रुपये मिळतात.
शंभर. हम्म.
मग किती वाहतेस दिवसाला?
दिवसाला ते ट्रॅक्टरमध्ये भरतात ना मग.
हा, तरी किती आतापर्यंत जास्तीत जास्त किती वाहिलेत?
हां, तरी होत्यात दिवसाला दोन तीन ट्रॅक्टर.
म्हणजे एका ट्रॅक्टरमध्ये किती बसतात?
एका ट्रॅक्टरमध्ये दोन हजार होत असतात.
दोन हजार. म्हणजे दुसरे लोक पण असतील ना का जोडी असतात?
हां, जोडी असतात ना. हां.
पण एका माणसाच्या हिशोबाने एक हजार विटा असं म्हणजे तू दोनशे दोन हजार तीन हजार विटा वाहतेस कधी कधी आणि तीनशे रुपये मिळतात.
हां. हां. हां.
मग कधी असं होतं काम नाही काय नाही?
हां. हम्म, मग घरातच राहायला लागतंय.
ते यश यश किती वर्षाचं आहे?
यो तो
आता पाच वर्षाचा.
तुझं वय किती आता?
दिदे हे होता दे ना.
तेवीस.
का यश झाल्यानंतर गेले.
यश झाल्यानंतर. हां, एक वर्षाचं होतं यश.
यश एकटाच आहे तुला का?
हां, एकटाच.
एकच आहे ना यश?
हां, शाळेत ना अजून.
शाळेला शाळेत नाही टाकलं अजून का?
बालवाडीत जातोय. हे चावल माग सर.
ए हात हात टाकू नका, मोठे आहेत खेकडे. हे पळ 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 पळ.
मम्मी खेकड
तू त्याच्यात यशा.
खेकड बेटर चावला गा
हे कुठे टाकू? खाली टाकू का इथे?
हा, तू माग सरा नाही तर तुम्हाला चावल.
चावल बच्चा पार्टी, खेकडा चावल. चावल ना ए यश, चावल की
अरे नका ना.
नको ना यश. अरे ब, अरे लागल बच्चा.
अय यशा, सोड ना.
चांगलं आहे, मजबूत खेकडा आहे.
त्यामध्ये
दादी दे
खेकडे पकडायला कधीपासून जातेस तू?
बारीकपासून सवय आहे.
हा का?
हा.
आणि मासे?
मासे पण धरते.
आत्तापर्यंत केवढा मोठा मासा पकडलाय तू?
पकडलेला दोन किलोचा एक.
दोन किलोपर्यंतचा?
हा.
चावला नागा. मला पण फोटो काढते.
कांदे भाजते आता, खोबरं भाजते आता. ठीक, चल बाहेर. हा, माचीस नाही भेटणार. गरम मसाला घेतला थोडा. बाजरीचं पीठ थोडंसं भाजते.
दे ना मम्मी.
अरे पीठ आहे ते.
मस्त वास येतो. गिप्पे.
अरे चला चला.
आता चूल करते तर ती तिकडं मला.
गरम घरचा मसाला मसाला टाक तर तळून घेते.
नको तर येतो रोहनी ना. निघा बाहेर, निघा बाहेर निघा.
मुंग्या लगेच होत्यात. बाजरीचं भाजलेलं पीठ आता ते टाकते काढून. ते नांगे वाटलेले त्याचं पाणी टाकते. अरे शिजले ना ते.
नांग भोजन ते
ते लय
होय.
आम्हाला खाली वर चढ झाली.
इकडे बघ कसं दिसतंय. हम्म?
थांबाला आधी जाऊन दे.
झालं, आता उतरवून घेऊ.
झाला मी ना. भाकर लाटत टाकली.
आ.
थांब, तेच चालू आहे. हे बस, सगळं नको ते मला. बस. जबरदस्त साईज आहे नाग्याची. आतापर्यंत केवढा मोठा खेकडा पकडलाय तू? नवल आहे ना, एवढा टाइम झाला तरी थंडी वाजत नाही आज. बस बस बस. ए तुला नांगा खायचा होता ना? यश, मी एक काम करतो, तुझा लहानवाला हा नांगा आहे ना, हा मी घेतो, तू मोठा खा, तुला तोडता येत नाही ना. बस एवढं का अजून तोडून देऊ?
रोशन, तुला पण जेवण आण.
हे सांभाळून खा. हे खातो ना हा, तसंही तो फोडल्यावर. हा ठीक आहे.
तिखट एवढंच बनवते का मी होतो म्हणून आज कमी टाकलं?
तिखट असते माझं कालवण.
तिखट असतं तुमचा? अच्छा,
मसाला जरा कमी झालाय.
खूप मस्त बनलं. खेकडे पण खूप डेंजर आहे, कडक एकदम.
कालवण देऊ ना आजी? थोडासा.
मी काय म्हटलं, तू कितवी, आठवी का नववी शिकली? लिहिता वाचता वगैरे तर येत असेल ना मग चांगलं वगैरे? तर मी काय म्हणतो मग, तू पण यूट्यूब चॅनल का नाही सुरू करत? डेली तू हे जे सगळं करतेस ना, खेकडे पकडायला जाते कधी, जे जे काम तू डेली करते किंवा डेली जो स्वयंपाक, तेच असं कॅमेऱ्याने रेकॉर्ड करायचं. एडिट कसं करायचं मी सांगेल तुला, सोपं आहे. रोज एक छोटा छोटा व्लॉग जरी टाकला ना पाच दहा पाच दहा मिनिटाचा वगैरे, तरी खूप लोकं बघतील. तुझे वडील वगैरे काय सगळे सगळे लोक विटाच उचलतात का? तुझे वडील दहावी शिकून विटा उचलताय काय?
हा. ते होते तिकडं दवाखान्यात कामाला, पण नाही राहिले, इकडे आले. या हा इकडं आचारी काम करायला आले ना मग.
म्हणजे राहतं घर होतं, घरच होतं की त्यांचं तिकडे, तिकडून इकडं आचारी म्हणजे जेवण बनवायचं काम
हा, मग इकडंच राहून गेले.
नाही? हे जेवण बनवायचं तू त्यांच्याकडनं शिकली का? हां, म्हणूनच एवढं चांगलं बनवतंय. तुझं मग रोजचं रुटीन हेच असतं का असं, म्हणजे रोज कमवायचं रोज खायचं?
हा.
कधी खेकडे मासे पकडून विकले?
हा.
म्हणजे आधी तेच करायचे का का हे करायचे आधी?
आधी जायचे ना मामा त्यांच्या संग जायचे मासे धरायला, ऐकायला.
मग मासे कसे, गळाने का जाळ्याने?
लुगड्यानी.
लुगड्याने मासे पकडायचे?
हा.
अच्छा, म्हणजे लहान लहान मासे पकडत होते का?
हा, मुर्या मळे.
मुऱ्यामुळे.
हा, दात तुटून जाईन त्याला, ते नाही फुटायचं.
तुझे हस्बंड असताना तेव्हापासूनच तू सगळं हे करायची का?
नाही, तवा नव्हते जात.
तेव्हा नव्हती करत लग्न झालं तेव्हा?
नाही नाही, तेव्हा घरातच असायचे.
अच्छा, किती वर्ष झाले होते लग्नाला तुझ्या?
लग्न तीन चार वर्ष झाले असतील, चार पाच.
मग हे सगळं कसं मॅनेज केलं तू मग? आता इतके चार पाच वर्ष झाले, काम वगैरे कसं?
तर बहिणी का होते तिकडंच.
बहिणीकडे होती का?
हां.
मग हे असं स्वतः स्वावलंबी कधी बनले, म्हणजे मासे वगैरे पकडायचं हे सगळं करायचं?
आत्ता दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले.
हां, तिकडंच राहत होते, मग इकडं आले.
तिकडं म्हणजे कुठे?
कोकणला, मिल्याला.
मिलेला?
हां.
अच्छा, मिलेला होती का तू? आम्ही गेलतो मिलेला. बस बस बस.
खेकडं देऊ का?
नाही, खेकडा हा संपू द्या आधी.
त्याच्या
तुट रे बाबा. <laughs> बापरे.
खेकड्याचे दूध.
होय जा झोपून राहतो वर, दमलाच नाही दिवसभर उड्या मारून. नाही ठेवे नंतर कर.
ये तुम्ही तिकडे नका बघू रे, कॅमेरे कॅमेरेकडे नाही बघायचं. हम्म कॅमेरेकडे नका बघू, इथं बघा. ठीक आहे.
हे याच्यात आता खेकडी होती.
ते बघ, तरी परत तिकडेच. <laughs> इथं इथं खाली बघायचं, तिकडे नाही बघायचं. ठीक आहे. हा
<laughs>
<laughs> नको बघू बच्चा तिकडे आपला विषय.
बस इथं खाली.